पंचगंगेची पुन्हा प्रदूषणाकडे वाटचाल. लोकप्रतिनिधी केवळ मते मागण्यासाठी, जिल्हाधिकारी, पर्यावरण मंत्री यांचा कारवाईचा केवळ फार्स. उद्योजक धंदा करण्यात मग्न तर नागरिक बिनधास्त. आता पंचगंगेला वाचवणार तरी कोण? My महाराष्ट्रचा Special Report. लॉकडाऊन काळात वस्त्रनगरीत सर्वच उद्योग व्यवसाय, विशेषतः सायझिंग प्रोसेस बंद राहिल्याने पंचगंगा नदीतील प्रदूषणाचे प्रमाण बऱ्याच प्रमाणात घटले होते. परंतु आता अनलॉक सुरू झाल्यानंतर पुन्हा एरे माझ्या मागल्या याप्रमाणे प्रदूषणाची तीव्रता वाढत चालल्याचे दिसून येत आहे. राज्याचे तत्कालीन पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी काळ्या ओढ्यासह कोल्हापुरातील नाल्यांना प्रत्यक्ष भेट देत पाहणी केल्यानंतर त्यांना प्रदूषणाची भयावहता पाहावयास मिळाली. अधिकाऱ्यांची खरडपट्टी केल्यानंतर या प्रश्नाची सोडवणूक होईल ही भाबडी आशा निर्माण झाली होती, पण ती न करण्यामागे प्रदूषण नियंत्रण मंडळच कारणीभूत आहे. केवळ कारवाईची भीती दाखवून सेटलमेंट करणे हा उद्योग या विभागाकडून सुरू असतो. त्यामुळेच प्रदूषण करणारा घटक निर्घट्ट बनला आहे. त्यामुळे आगामी काळात तरी कारवाईचा ठोस बडगा उगारला जाणार काय याकडे लक्ष लागले आहे.
Ichalkaranji नगर परिषदेचा STP महिला कुंडमधून महिला मिश्रित पाणी काळ्या ओढ्यामध्ये सोडून नदी प्रदूषण करत आहेत. याबाबत मी वारंवार तक्रार करून सुद्धा इचलकरंजी नगर परिषदेचे मुख्याधिकारी, जल अभियंता चौधरी, नंतर मक्तेदार उन्हाळे हे चालढकल करत आहेत. या प्रदूषणामुळे इचलकरंजी नागरिकांचा आरोग्य धोक्यात आलेलं आहे.
एकीकडे पंचगंगा प्रदूषण रोखण्यासाठी उपाययोजना केल्या जात नसल्या तरी प्रदूषणाला जबाबदार गोष्टींना आळाही घातला जात नाही. नदीमध्ये कपडे, वाहने, जनावरे धुणे या प्रकारांना आळा घातला असला तरी देशभरातील प्रदूषित नद्यांमध्ये समावेश झालेल्या पंचगंगा नदीपात्रात हे प्रकार बिनधास्तपणे सुरू असल्याचे दिसत आहे. राज्यातील वस्त्रोद्योग क्षेत्रातील प्रमुख केंद्रे म्हणून वस्त्रनगरी इचलकरंजीची ओळख आहे. पण या ठिकाणी आवश्यक सुविधांची वानवा असल्याने कापडावर प्रक्रिया केल्यानंतर सोडले जाणारे रसायन मिश्रित सांडपाण्यामुळे प्रदूषणाचा प्रश्न गंभीर बनत चालला आहे. सर्व प्रक्रियेनंतर सोडल्या जाणाऱ्या रसायन मिश्रित पाण्यावरही योग्य ती प्रक्रिया करून त्याचा निचरा करण्याची गरज आहे. मात्र इचलकरंजीत या पाण्याचा निचरा योग्य पद्धतीने होताना दिसत नाही. तसेच शहरातील काळा ओढा आणि सारण गटारींची भयावह अवस्था दिसून येते. काळा ओढा आणि चंदूर रोडवरील ओढ्यातून रोज लाखो लिटर सांडपाणी थेट नदीत मिसळते.
विशेष म्हणजे शहरवासियांना हा विषय गंभीर वाटत असला तरी नगरपालिका अथवा प्रदूषण नियंत्रण मंडळाला त्याचे फारसे देणे घेणे अथवा गांभीर्य नाही. परिसरातील प्रोसेस इंडस्ट्रीमधील कारखानदारांनी मिळून 20 MLD क्षमतेचा औद्योगिक सांडपाणी प्रकल्प CETP हे प्रदूषित पाण्यावर प्रक्रिया करणारे केंद्र उभारले आहे. कोट्यावधी रुपये खर्च करून उभारलेल्या या प्रकल्पाच्या मागील बाजूस असलेल्या काळ्या ओढ्यातून रसायन मिश्रित सांडपाणी वाहते. सगळीकडे अलबेल आणि दिव्याखाली अंधार अशी या परिसरातील स्थिती आहे. दक्षिण दिशेला असलेल्या इचलकरंजी चंदूर मार्गावरील ओढ्यातून पाईपलाईनमधून फेसाळलेले रसायन मिश्रित सांडपाणी सर्रासपणे वाहत असते. हे पाणी पुढे चंदूर गावातून थेट नदीत मिसळते. इचलकरंजीत यंत्रमागावर तयार होणाऱ्या कापडावर प्रोसेस सायझिंगच्या माध्यमातून प्रक्रिया केली जाते. शहरात अत्याधुनिक प्रोसेसची कमतरता असल्याने लाखो लिटर कापड अन्य राज्यात पाठवले जाते. मध्यंतरी कोईमतूर, वापी, गुजरात येथे अशा प्रकारच्या प्रदूषणावर जन आंदोलन उभे राहिले. मात्र इचलकरंजीत या विरोधात उठाव होताना दिसत नाही. पूर्ण क्षमतेने 100% CETP plant चालवला तरच हा प्रश्न मिटण्याची शक्यता आहे.